आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. पिंपळगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी जयश्री बाजीराव डुंबरे यांची नुकतीच बिनविरोध निवड करण्यात आली. सात ग्रामपंचायत सदस्य असलेल्या पिंपळगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच पदावर बिनविरोध निवड झाली. यापूर्वीच्या सरपंच सौ सीमा मधुकर घुले यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या सरपंच पदाची निवडणूक ग्रामपंचायत कार्यालयात घेण्यात आली. त्यासाठी मंडळ अधिकारी यशेस काकड यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम केले. यावेळी ग्रामसेवक योगेश पालखिळे, तलाठी बापू राठोड उपस्थित होते. विहित वेळेमध्ये सरपंच पदासाठी जयश्री बाजीराव डुंबरे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला. सौ सीमा घुले यांनी त्यांच्या नावाची सूचना मांडली. या सूचनेस सर्व उपस्थित ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने सर्वानुमते अनुमोदक देण्यात आल्याने त्यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याने निवडणूक अधिकारी काकड यांनी जाहीर केले. त्यानंतर नवनिर्वाचित सरपंच सौ जयश्री बाजीराव डुंबरे यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच निवडीच्या निमित्ताने आयोजित ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या बैठकीस उपसरपंच श्री नितीन देवगिरे, सौ सीमा घुले, अर्चना माळी हे सदस्य उपस्थित होते. सोसायटी चेअरमन माणिक डुंबरे, माननीय सरपंच गोवर्धन शिंदे, भाऊसाहेब डुंबरे, मधुकर घुले, बाजीराव डुंबरे, संदीप अण्णा डुंबरे, बाबासाहेब डुंबरे, रमेश डुंबरे, संजय डुंबरे, महेंद्र डुंबरे, शरद डुंबरे, सचिन घुले, गोरख माळी, रोहिदास घुले, सचिन गायकवाड, सागर डुंबरे, सागर वाहक, काळू माळी, रवींद्र डुंबरे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोनवणे, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.